त्यांना ते पुढचं काय बोल नकोस माझा ऐक.
तू काय म्हणला मला का?
ते तर हेच अजून दशीर बाई इथं
हॅलो.
एवढं कशा करताय आपण? तू पोर कसं काय करायचं?
गाना ऐकून घ्या तुम्ही, ऐकून तिने इथं मग तिथं मग तुझ्याकडे मागायचे नाही.
तुम्ही इथं मागले राग राग
हे, आता ऐकून घे, त्याला बी खर्च आहे रे. आता सरपंच काय म्हणते, सरपंच काय म्हणा लागला मी इथं म्हटल्यावर माझ्या वीस तुझं आले म्हणून मी तुम्हाला म्हणतो
तुझ्या बुधीवर विश्वास आलो नाही मी. होय, तू विश्वासावर आलो नाही मी तर. आलं का नाही तुला?
तुम्ही तुम्ही बैल नाही घेतले का तर तुम्हाला पंचवीस हजार रुपये नसतं करणं देतो मी तुम्हाला.
मी कवा तरी आलो इकडं. एक मिनिट ऐका नको. ए नको नको, ते नको नको, तू पन्नास रुपये देतो नको.
पैसे माग लागणार नाही रे ते घरी.
पैशाची किंमत नाही, सगळं म्हणणार.
तुमच्यासारख्या माणसाला पैसे इकडे पाहतच नाही मी. तुम्ही मला शब्द दुसरा शब्द नाही मी.
पैशाचं नको मी.
दादा ते
पैशा पैशाचा हिशोब नाही, पैशाचं नाही,
पडतंय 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 ए पडतंय पडतंय.
पडते नाही पडते ते पुढचं देवाला माहिती.
देवाला माहिती.
गण्या तू बैल ते
हे बैल पार पडत नाही का? पाय पाच लाख बोलायचंच नाही, एक शब्द बोलायचं नाही,
कमी पडतो निरुपलेला ಬೇಡ ಹುಟ್ಟಾವ ಈಗ
बोलायचं काही नाही. ऐका ऐका, कोणची दोन द्या म्हणते
इकडे
पण हे लांबून आले इथं म्हणून नाही का
हा गण्यात तुला इथं द्यायला चालतं का नाही रे?
मग बघा तुम्हाला उघड नाही नाही तुम्हाला लाख रुपये बैल सुचतं तेवढं सांगून मी चार चार तुम्हाला
उघड मध्ये असावा बैल तुला कसं बोलतो सर, काय बोलतो
तुला एवढा सोड
सांगितल्यापेक्षा
तुझ्या आईचं कुची काय
रे काय
तुम्हाला सांगितल्यापेक्षा नाही तर चाळीस चाळीस हजार बैल वाढून मला सांगू नका मग.
ते चार चार जायचे बैल नाही, चार चार जायचे बैल नाही.
बरं ऐका जरा काय गोष्टी.
तिथं नाही सोड रे दादा, त्याला खर्च आहे अजून, असं काय बोलतोस तू?
अहो ऐका ना,
चार राहिले काय?
चारी झाले. पलीकडे कशी दादाला ती
कडदात
कडदात रे, हे पण कडदात असतील.
कडदात पुण्यात.
बैल कोणची ते एवढा बैल
होती काय पाहिजे? ए गण्या, ए गण्या, ए गण्या, तुझ्या मनाने सांग शब्द.
ए गण्या
ए गण्या, गण्या,
फक्त माझ्या मनाने नाही.
तुझ्या मनाने एक शब्द बोल.
तुम्ही शंभरच्या आड दिले, पहिले घेतले. मला मला बोलायलाच लावू नका.
तुझ्या मनाने नाही बोलायचं.
नाही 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 नाही, मला बोलायलाच लावू नका.
नाही.
फक्त घेतले मला,
तुझ्या मनाने बोल, तुझ्या मनाने बोल.
गण्या
जाऊ दे मी.
फक्त घेतले मला.
तुझ्या मनाने म्हण.
नाही नाही नाही, फक्त आहे का घेतलं आहे घेतलं म्हणल्याशिवाय नाही.
बांधा बाजूला, बांधा. ए बांधा, बांधा. हा बांधा, बांधा. बांध. तुझ्या मनाने काय घ्यायची?
अ शेठ पुढं धड येते आहे का तुमचं?
बांध तुझ्या. हा मोकळा आहे, जाऊ दे, बांध बांध.
आहे तेवढ्याला नाही, त्याच्या आत बोल नाही, बोलायचं नाही, बोलायचं नाही, नाही, नाही.
बरं तुझ्या मनाने काय घ्यायचं ते घे ना.
काय घ्यायचं नाही ते हा म्हणल्याशिवाय नाही.
हा म्हणले.
नाही का माझ्या शब्द गेल्याबद्दल पंचवीस तुम्हाला तिथे शब्दाची पंचवीस घ्या सारखं आहे.
ए,
ऐका शेठ, तुम्हाला बैल जर महाग वाटत असेल तर माझ्या शब्दाची पंचवीस हजार तुम्हाला.
बांध ना, बांध ना, बांध ना.
आहे ना मोकळं शिव शिव का मोकळं अरे नाही, मोकळं नाही शिव
हे हो, हे येणार बरं काय. बरं तुलाच म्हटल्यावर मग किंमत आपल्याला नाही, मग काही किंमत.
किंमत नाही मोठी तुम्हाला, एक लाखाची किंमत आहे तुम्हाला.
बरं मग शिव, मग बर तू शिव आता सांग.
मोकळं म्हणणं
बर आता नाही, आता ते
बर तू शिव ना.
वाट बघून बघून व्हिडिओ काढावा लागेल.
बोलायचे ना, मग शिव सांगतो तर.
अरे शिव ना.
नाही नाही नाही
अरे गणा,
त्यांचं
तसं नाही.
तुला मा- हात बर तू हात हाताच आहे गडी, तुला तिथं को-
घेतले म्हणायचे का? फक्त घेतले म्हणायचे
त्यांचं
तसं केल्यावर कसं?
आधार का करणार नाही. दोन हजार तीन दोन
बर तो ऐकून घे, बैल माझा ते दिलं बघ.
बरं ए, त्याला किती घ्यायची घेऊ दे ना.
ते आणा वाट येण्याला आंध्रा गाठ भेटी.
नाही नाही यार,
हा या या
बर तू काय शर्यत काय करतोस का रे?
मी अशी
बरं बरं
नाही, याड याड बिटीला ऐका ना आमचं म्हणजे काय काय माणूस हे का नाही काय तो हिसाब देवाला बांधा तिकडे कडीला.
यार वाढून ठेवावं लागते ना उलट.
गडीला कुठे माझ मध्ये गडीला कुठे माहिती?
मध्ये नाही, मध्ये नाही.
कुठे घेऊन मागा काढून
बांधा इकडे साईडला.
आणि चिकनी आहे की रुपया
अरे इकडे इकडे ये ना तो.
आणतो घ्या.
सांगा घेणारे नवीन मालक, तुमचं नाव सांगा आता.
ये.
हा ते इकडे.
तुमचं नाव सांगा.
विरपक्ष विरपक्ष
हां, इरपाक इर शेख.
हा शंकेश्वर.
कुठले तुम्ही? संकेश्वरचे. काय दराने घेतले बैल?
चार या अठराला.
चार केवढ्याला घेतले?
चार लाख अठरा हजार.
चार लाख अठरा हजाराला. कसं वाटलं गणित दराने व्यापार? गणित
चांगला आहे, कर्नाटक स्वस्त आहे.
कर्नाटकपेक्षा एकदम व्यवस्थित किमतीत, मोठा माल देऊ. पण कर्नाटकमध्ये यांची काय किंमत होती, म्हणजे काय दर लागतो तरी?
पाच लाख लिहिते.
पाच लाखा लिखते नाही कर्नाटकमध्ये. तुमचा नंबर द्या दुसरे बैल असे आल्यावर.
अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव पन्नास बारा चौवेचाळीस छत्तीस.
चौवेचाळीस.
ए ये ना इकडे ये. अरे ये ना.
तुमचं नाव सांगा.
पांडू बेरड.
पांडू बेराट. कुठले तुम्ही?
जीवर बायचं.
जोर पाहिजे पाहिजे. चारी तुमच्या दावणीचे होते का? शेतीला सगळ्या कामाला चालू असते.
सगळं कामाला चालू.
चालतं. कधी घेतली होती?
चार महिन्यापूर्वी.
चार महिन्यापूर्वी घेतले होते का? चारी कुठे घेतले होते, कोणत्या बाजार?
फोडून फोडून घेत.
फोडून फोडून घेतले होते का? आता घरी दुसरे आहेत का नाही? आता घ्यायचे असते ना दुसरे. चालतं.